अध्यक्ष महोदय, सभागृहामध्ये मुख्यमंत्री बसलेले आहेत. मी 2 दिवसापूर्वी मुख्यमंत्री कार्यालयाला पत्र दिलं. आता गणेशोत्सव आपल्या डोक्यावरती आहे आणि गणेशोत्सवाच्या कालांतराने साधारण एक महिनाभर अगोदर महापालिका आदेश काढते की मूर्ती फक्त शाडूची मातीचीच बनवायला पाहिजे, पर्यावरणाचं कारण देतात. आणि मी त्या पत्राद्वारे विनंती केली आहे की ह्या मूर्तिकारांना जे मूर्ती बनवतात त्यांना शाडूची माती ही आपण शासनाच्या वतीने फुकट उपलब्ध करून दिली तर मूर्तिकार शाडूच्या मातीच्या मूर्त्या बनवायला तयार आहेत, ज्या घरगुती मूर्त्या असतात त्या, जेणेकरून पर्यावरणाचा ऱ्हास होणार नाही. आणि आपण पर्यावरण जपा पर्यावरण जपा म्हणून जे काय लाखो रुपये जाहिरातीवरती खर्च करतो त्याबद्दल त्याशिवाय हा प्रॅक्टिकली हा याच्यावरचा उपाय आहे.
उदय सामंत येत आहेत का? चालू आहे.
म्हणून माझ्या आपल्या माध्यमातून शासनाला विनंती आहे की शाडूची माती ही मोफत मूर्तिकारांना आपण उपलब्ध करून द्यावी.
नाही, एक मिनिट भाई. गणपतीच्या बाबतीमध्ये Ajay Choudhari आपण बैठक तर घेणारच आहोत, पण आपली जी सूचना आहे शाडूची माती गेल्या वर्षी पण आपण उपलब्ध केली होती. याही वर्षी मी आता लगेच आयुक्तांना ऑलरेडी सांगितलंय की कुठेही शाडूची माती कमी पडणार नाही, आपल्या महापालिकेच्या वतीने त्यांना शाडूची माती दिली जाईल, मोफत मोफत दिली जाईल, मोफत.
आताच या महाराष्ट्राचे कर्तव्यदक्ष मुख्यमंत्री यांनी मुख्यमंत्री तीर्थदर्शन योजना लागू केलेली आहे. मी आपणास एवढंच सांगू इच्छितोय, प्रत्येकाला धर्म असते, एका सेकंदात सूचना अत्यंत महत्वाची.
झालं, आपण पुढे गेलो आहोत, पुढे गेलो आहोत आपण. हे काय आहे?
प्रत्येकाला धर्म असते, प्रत्येकाला जात असती. प्रत्येक धर्मामध्ये एवढंच शिकवलंय की आपल्या धर्माचा आपण अभिमान बाळगला पाहिजे आणि दुसऱ्या धर्माचा आदर केला पाहिजे. मी सुद्धा अध्यक्ष महोदय आता वेगवेगळे नावं घेतले, मी सुद्धा यावर्षी 1 लाख लोकांना पंढरपूरच्या दर्शनाच्या निमित्ताने नेले. पण ज्या मंदिरामध्ये हिंदू जातात, ख्रिश्चन जातात, धर्म जातात, मुस्लिम जातात, त्यांना त्यांची जी महत्वाचं अध्यक्ष महोदय.
ठीक आहे, चला, आपण पुढे गेलो आहोत आता.
अध्यक्ष महोदय, सन्माननीय मुख्यमंत्री जी ने.
ठीक आहे, तुम्ही निवेदन द्या.